मित्रांनो, आपल्याला ही आदत वासरू दिसते. बऱ्याच मैदानांनी गटपास झालेला आहे, फायनल पण झालेला आहे त्याचा. चांगला पळ आहे त्याचा, पण वासरू अजून चर्चेत नाही आणि पैरं पण भेटत नाहीत वासराला. बघूया काय काय अडचण येतात. आणि नवीन बैलगाडा मालक आहेत, जवान एकदम. कितवीला आहे तुम्ही आत्ता?
मी 12वीला आहे.
हम्म.
कॉलेजला असतो.
हम्म.
आपलं वासरू आहे आपलं लखन म्हणून.
आता कॉलेज करताय, मग घरातले काय म्हणत नाही ती की कॉलेजच करा, या असल्या नादात पडू नका?
घरातले बोलते, पण त्यात आता कामातनं वेळ काढून यायचा आता.
हम्म.
घरी बी काम चालू आहे घराचं हे सगळं.
हम्म.
ते सगळं करून आता इकडं आलोय.
हम्म.
आता वासरानं गट काढला, आता घरी जायचं, घरचं काम बघायचं, सेमीला माघारायचं. इथंच आहे, घर जवळ आहे.
हम्म.
चांगलं.
मग आता काय आहे, ह्या बैलगाडी क्षेत्रात आहे का नाही, पैसा भरपूर लागतोय. ज्यावेळेस आपण बॅकग्राऊंड मजबूत करत असतो आपलं सगळं, सगळ्या गोष्टी, त्यावेळेस हा नाद करणं योग्य आहे. आणि आत्ता ज्यावेळेस कॉलेज करायचं त्यावेळेस हा योग्य आहे, कारण महत्त्वाचं बॅकग्राऊंड आहे, घरची फॅमिली आहे, करिअर आहे. कसं सांभाळत आहे की करिअर बी बनवायचे आणि बैलगाडा मालक पण चांगलं व्हायचे?
कसं आहे, तरुण पिढीने बी शिक्षण बी घेतलं पाहिजे, ते बी महत्वाचं आहे.
हम्म.
आणि आपलं हा बी नाद जोपासला पाहिजे.
हम्म.
आधी शिक्षण घेऊन हे नाद जोपासलेला कधी चांगला.
हम्म.
आधी आपलं करिअर बघायचं.
हम्म.
करिअर करून मग ह्या नादात पडलं तर चांगलं.
कारण काय आहे, आता बैलगाडी क्षेत्र सोपं नाही राहिलंय. पैसा भरपूर लागतोय, भाड्याला असेल किंवा वायदीला असेल, बऱ्याच गोष्टी आहेत या क्षेत्रात.
हा, इतक्यात आपली बी एवढी परिस्थिती नाही तरी बी त्यातनं बी चाललंय आपलं एवढं.
आता काय घरचे काय करतात, शेती करतात का?
घरची शेतीच आहेत.
हम्म.
शेती करते काय.
मित्रांनो बघा, हा शेतकऱ्याचाच नाद आहे, शेतकऱ्याने जोपासलेली ही परंपरा आहे. त्यामुळे कितीही पैसा खर्च झाला किंवा महागाई झाली तरी जी म्हणतात ना रक्तात नाद, तो कायम नाद राहणार आहे. कसं करताय आता, कारण काय होतंय पायऱ्याला भरपूर अडचण येते.
ती वायदीमुळं वासरू अंधारात आहे.
हम्म.
आपली काय एवढी परिस्थिती नाही की आपला एवढं पैसे द्यायचं.
हम्म.
वासरू तर एवढं पळतंय.
हम्म.
आत्ता बघा, सातव्यात पळाला, गटपास केला वासरू.
हम्म.
वासरू किती पळाले तेवढं व्हिडिओत बघा सर.
हम्म. आता किती मैदान वगैरे किती झाली त्याची?
मैदान 20 मैदान झाली, पण 14 महिन्यात गटपास आहे, एक गुलाल आहे, 15 मैदान झाली.
हम्म. आता किती महिन्याचा आहे वासरू?
वासरू आत्ता आहे की 18 महिने.
हम्म.
18 महिन्याचा आहे. वासरू चांगलं पळतंय.
आता ही शिकताय कुणाकडून तुम्ही, की या गोष्टी या लोकांच्या कुठून शिकलो आणि हा नाद पूर्ण करतोय, वासरू मैदानात घेऊन येतोय, किंवा त्याला बाबा ट्रेन कसे करणे किंवा किती वेळा महिन्यात पळवायला शिकवलं पाहिजे किंवा कुठला बैल घातला पाहिजे?
कसं आहे, आपला पहिला अजून एक बैल पळतो आपला देवा म्हणून.
हम्म.
त्या संग मग आपलं तो बी आपलाच बैल आहे.
हम्म.
त्याच्या नादात पुन्हा ही वासरू आपल्या दावणीला आलं.
हम्म.
त्यानंतर पुन्हा ही वासरू घडलं.
हम्म.
त्यानं
या वासराच्या पायाचं काय वैशिष्ट्य जाणवते?
वासरू खालनं कडेपर्यंत वासरू लय पळतं, म्हणजे असं की एकसारखं स्पीड आहे वासराला.
हम्म. हम्म.
वासरू म्हणजे असं काही कमी बिमी पळत नाही, तळा बिळ ओके मध्ये पळत.
कोण पायऱ्याचं नियोजन कोण करते?
पायऱ्याचं आयस आपलं ह्यांचं जाव आहेत, ते करते वाघेरीच हा आयाज मुलगा ते करतो.
हम्म. हा.
त्यांनी आज केलं.
त्यांनी आज केलं तर हे बैल घातला फेल म्हणून त्या बैलासोबत पळाला.
हम्म.
तो बी बैल चांगला पळाला,
हम्म.
गाडी चांगली पळाली.
आता पायरा करताना काय काय अडचणी येते की या गोष्टी जाणवतात की एक पायरा ही मैदान करायचं, समजा आता 5 दिवसांनी मैदान आहे, मैदान करायचे तर किती दिवस आधी पायरा करायला लागतो आणि काय काय धडपड करायला लागते?
पायरा म्हणजे असा सहजासहजी भेटत नाही. बैल आपला कुठला बैल आपल्याला कधी कुठं पुरल, कुठं गाडी आपली राहील, ती नियोजन करून सगळं वासराचं आधी वासराचं नियोजन करून वासरू आधी चालवणं 2 दिवस आधी, पुन्हा वासरू बांधून ठेवायचं, तिथनं पुन्हा ते नियोजन करत तेव्हा वासरू बाहेर जाणार.
हम्म. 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 हम्म.
ती केल्यानंतर पुन्हा मग यश.
आता तुम्ही त्यांच्यासोबत आहे, जुने जाणते, कसं त्यांना हे करताय की बाबा या गोष्टी अशा करा शिकवताय?
आणि तेच की माझं काम आपलं खोंडाचं बघणं आपलं, आणि मग पोरं सगळं पुढचं नियोजन करतात.
हम्म. हम्म.
म्हणजे त्याला म्हणा खाया घालणं म्हणा, हे म्हणा, ते म्हणा, ते माझ्याकडे सगळं असते आणि पुढचं काम आपली पोरं करतात.
हम्म. हम्म. आता त्यांनी सांगितलं की भरपूर अडचणीचं क्षेत्र झालंय, बऱ्याच अडचणी येते ते.
तर काय अडचणी येतातच की कधी पैसा असतो नसतो, कोणाकडे इकडं तिकडं उसणं पासणं घेऊन करायचं कामात, असं करून आपलं करा वेळ काढायची तेवढी, असं चालतं.
हम्म. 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 मित्रांनो, आता हा छोटा भाई आहे, त्याला हे काहीतरी बोलायचंय. बराच वेळ झाला मला त्यानं थांबवून ठेवलं. बघूया काय त्याच्या मनात आहे. काय तुला सांगायचे की बाबा मुलाखतीत मला हे बोलायचं?
मी एवढंच सांगेल की वायदीचा ह्यो विषय आहे तो ही करावा, लय वायदी घेऊन
हम्म. वायदी घ्या पण मापात आपलं काय असेल ते.
मापात तेवढीच घ्या.
आता कितवीला आहे तुम्ही?
मी आता नववीला आहे.
हम्म. मग नववीला शाळेत आहे. मग बैलगाड्यांचा नाद कधीपासून?
बैलगाड्या आज आता सहावी बसून लागला, सहावी बसून यायला
हा. घरचे काय करतात?
लागला. शेती
हम्म.
शेती.
आता ह्या वयात मुलं ना खेळतात, बागडतात, बऱ्याच वेगवेगळे छंद असतात. तुम्हाला बैलगाडी क्षेत्राचा नाद त्या वासराला तुम्ही धरलेला आहे.
वासरू आता आपलं चांगलं पळतंय, एवढंच की पायऱ्याला जरा अडचण येते.
हम्म. हम्म. एवढ्या सगळ्या अडचणी येतात. आता काय मित्रांनो अडचणी येतात, तुम्ही बऱ्याच मुलाखती घेतलेल्या आहेत, तरी देखील हा नाद चालू आहे.
नाद आता आहे की, पण काय होते वायदीमुळंच जरा अडचण येत्या आणि पायऱ्याला गणतंय म्हणे, पैरं होय म्हणते ते आणि परत नाही म्हणते ते अचानक.
हम्म. हम्म.
अड्ड्यात गेलं की येतो येतो म्हणते ते, नाही म्हणते परत.
हम्म. हम्म.
मग आता पायऱ्यामुळंच वांदा होतंय ना सगळं.
हम्म.
बरं आपण वायदे बी द्यायला नाही काय म्हणत नाही, भाडं देतोय, वायदे चिट्ट्या टाकतोय, पण बाकीचे होय म्हणते ते आणि परत अड्ड्यात आले की नाही म्हणते.
हम्म.
त्याच्यामुळं हे होतंय, जरा मागं राहिलो आपण.
पण यातनं काय शिकाय काय भेटले का आता या गोष्टी बऱ्याच घडते?
शिकाय काय आता हे असंच की कळतंय आपल्याला, म्हणजे जे मोठा असेल त्यालाच ती बैल देते ती, नाहीतर बारक्याला बैलच कोण देत नाही ते.
हा. हम्म.
त्याच्यामुळं आपण मागं आहे.
पण नाद सुटणार नाही हा.
नाद नाही सुटणार, नाद हे करणारच, पूर्णच होणार. कधी आज होईल नाही तर अजून महिन्यानं होईल, 2 महिन्यानं, पण गुलाल हे मिळणारच, गुलाल हे घेणारच आम्ही.
हा. मित्रांनो बघा, या आशेवरच बैलगाडा क्षेत्र चालू आहे की गुलाल कधी ना कधी मिळणार आहे. आणि मालकाची आस असते आपल्या बैला कुठनं आशा असती त्या बैलाला मी घडवीन, चांगला तयार करीन, चांगला पायरा करीन, भली वायदी देईन, पण गुलाल मिळवीन. गुलालासाठी लोक काहीही करायला लागले.
लय धडपडते ते गुलालसाठी. आम्ही तर नुसतं म्हणतोय क्वार्टरला राहू दे, नाही तर ह्याला राहू दे, मेघाला, तेवढं जरी मिळालं तरी आनंद आहे आपल्याला, गुलाल महत्वाचा.
हम्म. हा.
ते पण काय सगळं हे होते, नशिबाचा भाग आहे.
हम्म.
जर नशिबात असलं तरच मिळतंय सगळं. आता आज बघूया, आज नशीब आहे चांगलं, राहिला आज आपण.
हम्म. हम्म.
बैल बी चांगला आहे आज वाघेरीचा, पाहुण्याने केलंय पायरा, त्यांचं नियोजन आहे.
हम्म. आता काय होत असतं, ज्यावेळेस पुढून पायरा मागायचो त्यावेळेस आपल्या वासरात पण ती क्वालिटी पाहिजे किंवा पायरा पुढच्यानं दिला पाहिजे. काय काय क्वालिटी ह्यात आहेत?
पुढच्या बघतो वासराची क्वालिटी जो म्हणजे खालनं तळाला बी चांगलं पळतंय, दोन्ही खांदे आतनं बी चांगलं पळतंय भुंगा, म्हणजे त्याचा काय वाद नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एक त्याचा पारा बिरा म्हणजे जोरात आहे, असं की नाही की म्हणजे ढिलं काम नाही.
हम्म. हम्म.
एकदा त्याला बाजूला गाडी असते की सुट्टीच देत नाहीत,
हम्म.
म्हणजे सोसाटच पळतंय तसं.
हम्म. आता मुलाखत बघितली तर कॉल येते ती. मोबाईल नंबर कोणाचा सांग चालेल की पायरा भेटायचा असेल किंवा करायचा असेल?
माझा 9623416026.
पुन्हा एकदा सांग.
9623416026, बबलू मुलांनी.
मित्रांनो बघा, वासरू चांगला आहे. जर कोणाला पायरा करायचा असेल तर करू शकता. आणि आपण त्यांना ही शुभेच्छा करूया की जशी त्यांची इच्छा आहे ती पूर्ण होईल.
तुम्ही आमच्यापर्यंत आला, तुम्ही आमच्यापर्यंत आला, तुमचे धन्यवाद. आमच्या आपलं नाव होईल तुमच्या लाईव्ह म्हणजे ह्याच्या KG प्रेमी या चॅनलवर, तुमचे बी धन्यवाद.
धन्यवाद.